जिल्ह्यातील हवामान आणि पर्जन्यमानाची परिस्थिती बघता भविष्यामध्ये पाण्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जिल्ह्याच्या हवामान आणि पर्जन्यमानास पोषक अशा रेशीम उत्पादन आणि डाळिंब लागवड यांसारख्या पीक पद्धतीवर भर द्या, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. कृषी विभागाकडून पिकावरील कीड रोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पांतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे हुतात्मा स्मृती मंदिर, पार्क चौक, सोलापूर येथे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक रफिक नाईकवाडी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, आत्मा प्रकल्प संचालक शीतल चव्हाण, विभागीय कृषी संशोधन केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर DV Indi, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर लालसाहेब तांबडे, विभागीय पोस्ट कार्यालयाचे के नरेंद्र बाबू, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ सोमनाथ पोखरे तसेच कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, डाळिंब ही सोलापूर जिल्ह्याची मुख्य ओळख आहे. डाळिंब हे पीक कमी कालावधीत अधिक उत्पन्न देणारे आहे. जिल्ह्यात यासाठी पोषक वातावरण आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीच्या डाळिंबाचे उत्पादन घेत गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच रेशीम शेतीसाठीही पोषक वातावरण असल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये रेशीम उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन केले. या कार्यशाळेमध्ये खरीप हंगामाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या विषयावर प्रमुख तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच ऊस पिकामधील हुमणी किडीचे नियंत्रण, ऊसाचे पाचट व्यवस्थापन, खरीप कांदा उत्पादन तंत्रज्ञान, CRA पद्धतीने फळबाग लागवड, सुपरकेन पद्धतीने ऊस रोपवाटिका स्थापन करणे, BBF पद्धतीने सोयाबीन लागवड, बियाणे उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया, खरीपातील प्रमुख पिके तूर, उडीद, सोयाबीन यांचे उत्पादन तंत्रज्ञान, सोयाबीन पिकांमधील गोगलगायींचे नियंत्रण, जिल्ह्यामध्ये रेशीम उत्पादनाची मोहीम आदी विषयांवर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.